मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. गेल्या काही दिवसांपासून काही गोष्टी कानावर येतात की जुन्नर तालुक्यात बांधकाम कामगार या योजनेच्या मार्फत काही एजंटगिरी चालू आहेत. ह्या कुठेतरी थांबल्याच पाहिजे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांसाठी अनेक योजना सुरू झाल्या. दुर्दैवाने यामध्ये काही एजंटगिरीही सुरू झाली. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. माझा सर्व बांधकाम कामगारांना एवढंच आव्हान आहे की आपण ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आमच्या ऑफिसशी किंवा आमच्याशी संपर्क साधावा. गेल्या काही वर्षांपासून बांधकामगार श्रमिक सेना ही बांधकाम कामगारांसाठी मोठ्या प्रमाणात काम करते. निःशुल्क काम करण्याचा आमचा प्रयत्न हा आजपर्यंत सफल ठरला आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या बांधकाम कामगारांना जे काही चुकीच्या पद्धतीने किंवा एजंटच्या मार्फत फसवणूक जर झालेली असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न करा. आपण शंभर टक्के त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.